शब्दयोगी अव्यय म्हणजे असे शब्द जे वाक्यातील नामाला किंवा सर्वनामाला जोडून येतात आणि त्यांचा इतर शब्दांशी संबंध दर्शवितात. हे शब्द स्वतंत्रपणे वापरले जात नाहीत. उदा. 1. टेबलवर पुस्तक आहे. 2. रामप्रमाणे श्याम हुशार आहे. 3. तो घरासमोर उभा आहे. वरील वाक्यांमध्ये वर, प्रमाणे आणि समोर हे शब्दयोगी अव्यय आहेत, जे अनुक्रमे टेबल, राम आणि घरा या शब्दांना जोडून आले आहेत. शब्दयोगी अव्ययाचे प्रकार. शब्दयोगी अव्ययांचे वर्गीकरण त्यांच्या अर्थानुसार आणि कार्यानुसार केले जाते. काही प्रमुख प्रकार खालीलप्रमाणे आहेत. कालवाचक वेळ किंवा कालावधी दर्शवितात. उदा. पूर्वी, नंतर, आजपर्यंत. पर्यंत उदा. संध्याकाळपर्यंत अभ्यास कर. स्थलवाचक ठिकाण किंवा जागा दर्शवितात. उदा. जवळ, समोर, मागे, आत, बाहेर. उदा. मंदिरासमोर गर्दी आहे. करणवाचक कारण किंवा साधन दर्शवितात. उदा. मुळे, पायी, योगे, करवी. उदा. तो आजारामुळे शाळेत आला नाही. हेतुवाचक उद्देश किंवा प्रयोजन दर्शवितात. उदा. करिता, साठी, प्रीत्यर्थ. उदा. देशसेवेसाठी तो सीमेवर गेला. तुलनावाचक तुलना दर्शवितात. उदा. पेक्षा, तर्फे, सारखा. उदा. राम श्यामपेक्षा उंच आहे. संबंधवाचक संबंध दर्शवितात. उदा. विषयी, बाबत, प्रमाणे. उदा. त्याविषयी मला काहीही माहिती नाही. साहचर्यवाचक सोबत किंवा बरोबर असणे दर्शवितात. उदा. सहित, बरोबर, समवेत. उदा. शिक्षकांसमवेत विद्यार्थी सहलीला गेले.